लागल्या बिलाक्षी चिंबोऱ्या निघायला.
अग चिंबोऱ्या लागल्या निघाला, पोर निघली मास मारायला.
अरे चिंबोऱ्या लागल्या निघाला, पोरा निघले मास मारायला.
तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी जात आहे चिंबोऱ्यांना, म्हणजे गोऱ्या चिंबोऱ्यांना. कालोख तर झाला नाही अजून, हवाचा बाकी आहे. त्याच्यासाठी घेतली टॉर्च, दांडूक आणि चिंबोऱ्या ठेवायला पिशवी. आणि माझ्यासोबत आहे किरण आहे आणि पिल्लू एक आहे. पिल्लू, किरण आणि मी तिघंजण चालून आम्ही चिंबोऱ्यांना, म्हणजे गोऱ्या चिंबोऱ्या त्या रात्रीचेच निघतात. त्याच्यासाठी टॉर्च बीच सगळं आम्ही मटेरियल घेऊन चाललो. तर अजून कालोख नाही झाला, पहिलाच चालून पुढं, नंतर कालोख झाला ना खरे मग आमची उतराची सुरुवात होईल. शेतांनाच असताना पाण्यावर निघलेल्या चिंबोऱ्या असतात. तर बघत राहा आणि मजा घेत राहा रात्रीचा थरार चिंबोऱ्यांचा. चिंबोऱ्या आहेत ना त्या प्रवाहात अशा असतात, असा म्हणजे डायबी असतात ना किंवा शेतान तिथं अशा निघलेल्या असतात पाण्यावर. अजून तर निघल्या नाही, निघतील थोड्याच वेळानं. जसा कालोख होईल ना तशा त्या चिंबोऱ्या निघतात. बरोबर ना पिल्लू? आपल्यासोबत येऊ किरण तयारीशी आलाय.
आज काढतो काम, आज काढतो काम चिंबोऱ्यांचा.
हा चिंबोऱ्यांचा काम करतो बोलते किरण. इकडं पिल्लू हातात दांडूक, का तर साप बी फसतात त्यांना बाजूला करायसाठी, आणि टॉर्च चिंबोऱ्या बघायला. माझ्या हातान हाय टॉर्च दांडूक, किरणच्या पण हातान हाय टॉर्च. जसा कालोख होईल ना तसा आम्ही चिंबोऱ्यांना शेतान उतरू. कालोख झालेला आहे ना, आता आमची मिशन चालू झालेली आहे चिंबोऱ्यांना. बरोबर ना किरण?
हो.
हे बघा, असं ठिकाणी चिंबोऱ्या असतात, असं परे बिरे असताना इकडं चिंबोऱ्या सगळ्या असतात, गोऱ्या चिंबोऱ्या. ही ब चिंबोरी पाण्यावर निघली, पलालेली, पकडली. घे, दोन झाल्या बा आताच, दोन झाल्या.
जागो दोन भेटले.
यो ब पाण्यांचा साप मजेरा कसा बरोबर आलाय बघा माझे. ये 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 बॅटरी ये, बॅटरी ये, बॅटरी ये, जा. ही ब इथं चिंबोरी आहे. पिल्लूनी काठीशी डपटली तिला.
भाला आहे रे.
कार कार तिला.
हे चालते चावल
हाताशी धर. कारली ब पिल्लूनी ही बघ.
घे घे घे.
पिल्लूनी बघ भालशी मारली गोरी चिंबोरी.
मारली ना. ओके.
ही बघ.
ओके.
पकडली.
बघ तरी बॅटरी मार.
टाक टाक टाक. हे बघ कसं शोधतान चिंबोऱ्या. किरण कुठं दिसतान?
बघते काय समजा.
पिल्लू ही बघ बेरकी बघ कशी बसली. अक्कल रे तिला, काठीशी अक्कल. रातों के महाशेर ये देखो गेला बघ आत. ये बघ मजेर बघ कधी निघलं.
जरा.
ये बघ ते पण मास बघतान रे खावाला. ये बघ जाऊन दे त्यांना, अंगाव फक्त येऊ नका बस.
नको मध्ये.
दिलीस काय? दिलीस?
हम्म
आलो आलो आलो.
हम्म
चावली.
हम्म. ही बघ डगरीच्या फटीन कशी आहे. ही बघ ही बघ ही बघ. हम्म. ही बघ पाण्यावर.
लवकर लवकर.
हम्म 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 हम्म
गेली.
चावली.
हम्म. बघ एक चिंबोरी किरणनी पकडली व तरतवच होती. एकच शिंगरा आहे.
काम 25.
काम 25 एक शिंगरचा.
बेकार. तर ते प्युअर पटकन टाकते बघ.
पावसाचा झपाटा आलाय आता, मुठे निघले असते. ये बघ यो बघ, घे धर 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 हाताशी धर. मुठे निघले असतील सगळं आता, कारण झपाटा आलाय ना पावसाचा. ही चिंबोरी आहे. यो भैया किरण ये ये पटकन ये, धर पटकन धर.
थांब थांब थांब, चावल.
नाही तो चाव धर.
मी धरते.
अरे घे.
मी धरते. थाप दे.
धर. किरणने ध्याला बघ.
ती बॅटरी भरली.
निघले असतील बघ आता. यो बघ, धर ये पटकन धर.
थांब, आलो.
यो एक किरण या.
आलो, थांब.
किरण धर ये.
थांब, थांब. बॅटरी धर.
ये बॅटरी धर.
बॅटरी धर पिल्लू. तो नाही करू शकत.
यो बघ, यो एक ये पटकन किरण ये, किरण ये. यो बघ गावात घेऊन चाललाय, शेतावर चाललाय. यो बघ शेतावर. धर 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 पिल्लू धर. जसा पाऊस पडतोय ना झपाटा तसं मुठे निघतान बाहेर. बघ चिंबोरी पाण्यावर चालली. पिल्लू धर, पिल्लू धर. भेटली 25. बाईकच आहे. या बघ किती झाल्या टोटली, बघा किती झाल्या. या बघ मुठे मिक्स, चिंबोऱ्या मिक्स.
इथं पण ये, मग आमचं माझी बॅटरी आली आत बघ उतारच नाही.
रात्रीचा थरार सगळं आलेलं चिंबोऱ्यानं. इकडं पिल्लू, इकडं गोरखदास, निहार, सागर.
चला चला. हे दाखव बॅटरी दाखव. खोटं वाटत बघ.
चल, डबल फोन आला, चल.
सागर काम 25 केला.
काय काय नाही ते.
ए पिशवी कुठे बॅटरीची?
तुला बोलून सांगितले झाले.
इकडं संचित. हे बघ सागर, निहार, गोरखदासला. इकडं बघा चिंबोऱ्या किती गावल्या, सगळ्या बिग बिग आहेत.
ते दिवशी आम्हाला 40 भेटल्या शनिवारी.
काम 25 केलाय. हे बघ गोरख, इकडं सागर, इकडं निहार, इकडं आम्ही आहो. यांना मस्त काम झाला. हे बघा फायनली आम्हाला बघा किती भेटल्या चिंबोऱ्या न मुठे मिक्स.
तो पाच.
या बघा, हे बघा खजाना, पहिल्या पावसाचा खजाना बघा, चिंबोऱ्या मुठे मिक्स. फायनली आम्हाला हे बघ वाटणीला इतक्या चिंबोऱ्या आल्या. मना बघा 3 चिंबोऱ्या आणि 6 मुठे. आणि हे पिल्लूला,
पाच मोठे, चार चिंबोरे.
पिल्लूला 4 चिंबोऱ्या आणि 5 मुठे. किरण तुला
मला तीन चिंबोऱ्या, सहा मुठे.
हे बघा दाखव, हे किरणच्या वाटणीचं. चला आमच्या झाल्या वाटण्या, आता जो तो चाललाय घरा. चला गुड नाईट.
नाही.
पाऊस आला.
चला भेटू एक नवीन व्हिडिओ सोबत. पाऊस पण आला. चला.